नमस्कार. आज आपण टॉम हॉलंडचा स्पायडरमॅनसाठी जो नवीन सूट तयार होतोय त्यावर जरा लक्ष देऊया.
हो, नुकताच त्याचा एक टीजर आलाय स्पायडरमॅन ब्रँड न्यू डेचा, त्यात त्याची झलक दिसली आहे.
बरोबर. आणि यासाठी आपण एका मराठी चर्चेतील काही मुद्दे वापरणार आहोत, जी चर्चा होती स्पायडरमॅन नवी सुरुवात जुनी प्रेरणा. तर सोनीने हा टीजर आणला आणि लगेच चर्चा सुरू झाली. या नवीन सूटमध्ये एक गोष्ट लगेच जाणवते, तो गडद रंग, उभ्या रेषांचं वेब डिझाईन जे थोडं रेज्ड आहे आणि एकंदरीत तो लुक थोडा जास्त वास्तववादी वाटतो.
हम्म बरोबर, म्हणजे अगदी टोबी मॅग्वायर आणि अँड्र्यू गारफिल्डच्या सूट्सची आठवण येते थोडी.
हो, स्टार्क इंडस्ट्री ते चकचकीत एकदम हायटेक सूट्स होते ना?
हो हो.
त्यापेक्षा हा दृष्टिकोन कितीतरी वेगळा आहे.
अगदी. आणि या बदलाचं कारण किंवा त्याचा संदर्भ आपल्याला नो वे होमच्या शेवटी मिळतो.
अच्छा, म्हणजे तिथे सगळं कनेक्ट होतंय.
हो, कारण पीटर पार्करची ओळख सगळ्यांच्या आठवणीतून पुसली गेली ना.
हो, बरोबर.
त्यामुळे स्टार्क टेक्नॉलॉजी किंवा इतर कोणतीही मदत मिळणं बंद झालं. त्याला सगळं पुन्हा नव्याने शून्यातून उभं करायचं होतं.
म्हणजे हा जो नवीन सूट आपण पाहतोय.
हो, हा त्याने स्वतः बनवला आहे, स्वतःच्या संसाधनांमधून, स्वतःच्या कल्पनेतून. यात काही फॅन्सी गॅजेट्स नाही आहेत किंवा आयर्न मॅनची मदत नाही.
अच्छा, म्हणजे हा बदल फक्त दिसण्यापुरता नाहीये, तर त्याच्या परिस्थितीचं थेट प्रतिबिंब आहे.
हं. अगदी.
की कदाचित हा सूट त्याने टोबी आणि अँड्र्यूला भेटल्यानंतर त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन बनवला असावा, जणू काही त्यांना एक आदरांजली.
हो. हं. ही शक्यता आहे नक्कीच, कारण ते तिघे भेटले, त्यांचे अनुभव शेअर झाले.
आणि त्यामुळे आता तो फक्त हिरो नाही राहिलाय, तर थोडा अ, काय म्हणतात त्याला, कलाकार किंवा फॅशन डिझायनर पण वाटतोय, कारण त्याने स्वतः हे सगळं डिझाईन केले.
बरोबर, किंवा एक कुशल कारागीर म्हणू शकतो आपण त्याला.
हो, आणि स्टार्कचे सूट वापरल्यामुळे त्याला आता मटेरियल कसं असावं, फिटिंग कसं हवं ह्याची चांगली जाण आली असणार.
नक्कीच, ती समज त्याला नक्कीच उपयोगी पडली असणार स्वतःचा सूट बनवताना. त्यामुळे हा जास्त खरा वाटतो.
बरोबर.
आणि या बदलाचं महत्त्व काय, तर हा सूट स्पायडरमॅनच्या नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे.
एक फ्रेश स्टार्ट.
हो, तो आता कुणावर अवलंबून नाहीये, जास्त स्वावलंबी, जास्त जमिनीवरचा, म्हणजे ग्राउंडेड वाटतो.
ग्राउंडेड हा शब्द महत्वाचा आहे इथे.
हो, आणि स्वतः सूट बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती त्याच्यातलं कौशल्य आणि त्याचा अनुभव दाखवते, त्याची प्रगल्भता दर्शवते.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हा सूट फक्त कपड्यांचा बदल नाहीये, तर हा पीटर पार्करच्या व्यक्तिमत्वात आणि त्याच्या भूमिकेत झालेल्या मोठ्या बदलाचं प्रतीक आहे.
नाही, अजिबात नाही. अगदी.
स्वतःच्या हिमतीवर, कदाचित जुन्या स्पायडरमॅनकडून प्रेरणा घेऊन आणि महत्त्वाचं म्हणजे स्टार्कच्या मदतीशिवाय.
हो, स्टार्कच्या छायेतून बाहेर पडून.